डोंबिवली इथं युवासेना आणि सेनेच्या महिला आघाडीनं फेरीवाल्यांना हुसकावून लावलंय. एकीकडे ठाण्यात महापालिका आयुक्त स्वतः अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात रस्त्यावर उतरत असताना दुसरीकडे कल्याणात मात्र महापालिका प्रशासनाचा काही धाक उरलेला नाहीये. पालिका प्रशासनाच्या या नाकर्तेपणाविरोधात युवासेना आणि सेनेच्या महिला आघाडीनं रस्त्यावरती उतरत फेरीवाल्यांना हुसकावून लावलंय. तर आक्रमक झालेल्या आंदोलकांनी काही ठिकाणी फेरीवाल्यांना मारहाणही करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी स्वतः शिवसेना सत्तेमध्ये असून त्यांच्यावर अशा प्रकारच्या आंदोलनाची वेळ ओढवली आहे. युवासेना आणि महिला आघाडीनं अचानक केलेल्या या आक्रमक आंदोलनामुळं स्टेशन परिसरात एकच खळबळ उडाली. तर फेरीवाल्यांना या आंदोलनाची जशी माहिती समजली तशी अनेकांनी अगोदरच धूम ठोकली. डोंबिवली स्टेशन परिसरात असणाऱ्या फेरीवाल्यांचा इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. याबाबत शिवसेना शाखेकडे अनेक महिलांना तक्रारी आल्या होत्या. मात्र स्थानिक नगरसेवक आणि महापालिका अधिकारी यांना पैसे मिळत असल्यानं ते या विरोधात कारवाई करत नसल्याची माहिती युवासेना जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
तक्रारी होत्या महिला आघाडीकडे अनेक दिवसापासून तक्रारी होत्या की इथे अनेक फेरीवाले गुंडागर्दी करतात, महिलांना छेडछाड करतात, त्रास देतात आणि ते दादागिरी करून इथे फेरीवाले जे मुंब्रा कळवा या ठिकाणून इथे फेरीवाले येऊन दादागिरी करतात. लोकांना, जनतेला चालायला इथे रस्ता राहिलेला नाही आणि आमचे भ्रष्ट अधिकारी आणि इथले स्थानिक नगरसेवक जे भ्रष्ट झालेले आहेत, जे पैसे घेतात आणि या फेरीवाल्यांना इथे बसू देतात, त्यांच्या विरोधात ही धडक कारवाई आहे.